राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपण पाहत आहेत राम आदित्य मराठी ब्लॉग. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक भन्नाट अशी रेसिपी बनवणार आहे. तर सध्या आपली सकाळच्या स्वयंपाकाची तयारी चालू आहे. आता मस्तपैकी आरावरच्या बाजरीच्या भाकरी चालू आहेत. आता डाळ शिजले ना?
हा, डाळ झाले.
कधीच डाळ घातली?
मुगाची.
तोंडी लावायला करावंच लागेल ना काहीतरी.
हा, मग डाळी संग तोंड लावायला लागतच ना.
तर मित्रांनो, पाहत राहा आजची जी झणझणीत आपल्या गावरान पद्धतीनं आपण रेसिपी बनवणार आहेत ना, तर डाळीबरोबर तोंडी लावायला पाहत राहा मित्रांनो रेसिपी पुढं. अजून काय खेळतोय रे? गाडी खेळतोय ना? ट्रॅक्टर खेळतोय. भाऊ कुठं गेला? शाळेत? हा, भाऊ शाळेत गेला. दीदी.
भावा बहिणीनो, डाळी संग तोंडी लावा आपण आज सुकी कारली बनवणार आहे. तर त्या कडू सुद्धा लागणार नाही अशा पद्धतीने आज आपण मस्तपैकी बनवणार आहे. तर ह्या आपण अशी कापून घेणार आहे. तर आपण ह्या चार पाच कारली घेतल्या ती त्या कशी चिरून घ्यायची ना ते पाहत राहा. त्या बाई अशी उभी चिरून घ्यायची आणि त्याच्यातल्या ह्या बी एकाने ह्या काढून टाकायच्या.
म्हणजे याच्यात मसाला भरायला लागेल ना?
हा, म्हणजे याच्यात आपल्याला ब काय मसाला जो घ्यायचे तो याच्यात भरायचा.
हा, भरून घ्यायचा. कडू नाही झाली पाहिजे बरं का?
कडू म्हणजे याच्यात कडूच राहतात, पण मग थोडा प्रमाण कमी होत आहे ना.
हा गुणधर्म कडूच आहे कारल्यांचा, पण मग शेवटी नाही का.
तर आपण ह्या कारल्या अशी उभी चिरून घेतली आणि मग नंतर त्याच्यातला बी काढून घेतला. तर त्याच्यासाठी आपण आता ह्या मीठ आणि हळद घेतली. तर ह्या आपण यांनी लावून घेणार आहे अशी याच्यात भरून घ्यायची थोडी थोडी.
आणि अशी याला चोळून घ्यायची ना?
हा, सगळ्याला म्हणजे अशी याच्यात भरायचं आणि थोडी थोडी चोळून द्यायचं आहे. आणि ह्या दहा पंधरा मिनटं आपण पाण्यात भिजत घालणार आहे.
तर आता ह्या कारली जी आपण अशी उभी चिरून घेतली होती ना, त्याच्यातला बी काढून आणि त्याला अशा हळद आणि मीठ चोळून घेतलं आहे. थोडे भिजत घालू आपण. तर या रेसिपीसाठी महत्त्वाचं आपल्याला शेंगदाणं पण लागणार आहे. तर आता शेंगा फोडून घेऊ. तर आपली कारली आता भिजत घातली ती, मग त्यासाठी आपल्याला मसाला तयार करून घ्यायच्यात कारल्यांमध्ये भरायला. तर साहित्य घेतलं आपण खोबरा, सुका खोबरा हाय बुजून घ्यायची आपल्याला. आणि हे तिळ येते, ते तीळ पण आपल्याला बुजून घ्यायचे आहेत. शेंगदाणं सोललं तिकडं, शेंगदाणं पण आता ते बुजून घ्यायचे आहेत आपल्याला.
बजूची.
हा, बुजून घ्यायचे आहेत.
बजू.
तर आपण ते शेंगदाणं बुजत घातलं ना, त्याच्याबरोबरच आपल्याला खोबरा पण बुजून घ्यायचे.
आणि त्यानंतर आपण तीळ पण भुजून घेणार आहे त्याच्यातच. अशी कारली जर बनवली ना मित्रांनो, कडू तर नाही लागणार जास्त, पण चवसुद्धा एक नंबर. अशी सुकी कारली आपण आज भरून भरून करणार आहे एकदम मस्तपैकी. मस्तपैकी आपला हे सगळं साहित्य भुजलं आहे ते आपण. तर आपली कारली पण मस्त भिजल्यात, हळद आणि मीठ टाकलं होतं आपण, पण चांगली धुवून घ्यायची म्हणजे त्यांच्यातला खारटपणा बराचसा कमी होईल. तर आता हे ज्या कारल्या आहेत ना आपली, हे आपण आता ह्या कढईमध्ये इथं उमून घेणार आहे थोडीशी, म्हणजे त्यानंतर मसाला भरून ते आपल्याला तवे पण बनवता येतील. चला आता एक दहा मिनटासाठी आपण उमवून घेऊ. तर आता आपण तयो, शेंगदाणं, खोबरा आणि तीळ हे भुजून घेतलं होतं का नाही, तर आपला दगडाच्या पाठीवर त्याचा मस्तपैकी आपण वाटण तयार करून घेणार आहेत आता. तर आपलं हे वाटण तयार आहे आता. तर त्याच्यामध्ये आहे ना थोडीशी हळद टाकून घेणार आहेत आपण, म्हणजे आपलं घरचं मसाला ॲड करून घेणार आहेत. लाल मिरची, लाल तिखट आपल्या चवीनुसार, याच्यात बरंचसं मसाले आहेत मिक्स, ते मसाले आणि एवढा आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहेत आता. आणि त्यात नुस चव चवीनुसार मीठ आणि असा ह्या त्यानंतर एकत्र आपण कालवून घेणार आहे ती आपल्याला त्या उमलेल्या कारल्यांमध्ये भरायची आणि एकदम झणझणीत अशी सुकी बनवायची आहेत आपल्याला. तर मित्रांनो लक्षात घ्या, सुका खोबरा, तीळ, शेंगदाणं आणि यांचा एवढ्यांचा एक कूट म्हणजे वाटण केला आणि त्याच्यात आपण हळद, मिरची, काही मसाला मिक्स केलं ती उमलत का.
हा मग.
तर आपण दहा पंधरा मिनटासाठी आपली कारली उमात घातली होती. आता कारली पण मस्त उमून गेली ती. चला आता आपण कारली काढून घेऊ आणि वळू आता पुढच्या कृतीकडे. आता एवढा मसाला याच्यात भरून घ्यायचा, जे आपण कारली उमून घेतल्यात ना अशी चिरून. आणि त्यानंतर आपण आता चुलीवर तवा ठेवला आहे गरम व्हायला, त्याच्यावर थोडासा तेल टाकायचा. म्हणजे आजची रेसिपी ही आपण मस्तपैकी तवे बनवणार आहेत. हे पहा, अशा पद्धतीनं ह्या कारली भरायची, त्याच्यामध्ये हा मसाला एकदम भारी होते मित्रांनो. हे पाहतानाच तोंडाला पाणी येत आहे. आणि अशी कारली मित्रांनो तुम्ही जर म्हणजे एकदम चवानुसार खाणार, तुम्ही जर अर्धी भाकर खाता असाल तर एक भाकर नक्कीच खाणार. मस्तपैकी आपण तवा तापलाय, तेल फिरवून घेऊ त्याच्यावर. आणि याच्यासाठी काही जास्त तेल लागत नाही आणि जास्त साहित्य पण लागत नाही काही. बा अशा पद्धतीनं आता कारली त्याच्यावर आपण सोडून घेणार आहे ती. आणि आता मस्तपैकी आपण झाकून ठेवू. कारली उमेला तर आपली फक्त एक नऊ दहा मिनटं झाकून ठेवली का मस्त आपला मसाला म्हणजे ह्या कारली मसालाच तयार होईल मस्त. एकदम सोपी कृती आहे का नाही मित्रांनो.
तर आपण थोड्या वेळानं आपण उचकून पाहू, अशी उलटी पालटी करायला लागत आहेत ना, मग ती एक साईडच जळ जळून जाते ना, थोडीशी करपू नये म्हणून उलटी पालटी करणार आहेत आपण. वा मस्त, एकदम खमंग वास येतोय पहा. तर हे पहा मस्तपैकी आपली सुकी कारली तयार झाल्यात आता. आणि आता वेळ झाली ती टेस्ट घ्यायची, चव पाहू आपण मित्रांनो खाऊन आता. तर मित्रांनो आता आपण जी टेस्ट घेतोय तर खरंच कारली आहेत ना एकदम भारी लागत आहेत आणि थोडीशी कडू लागत आहेत, कारण कसं आहे कारल्याचा गुणधर्मच मुळात कडू आहे मित्रांनो. आपण पण नक्कीच करून पहा, एकदम अप्रतिम. थोडासा कडूपणा कमी होतोय आणि घाईघाई पण बिना साहित्यामध्ये आणि थोडा जास्त तेल नाही लागत. आणि आपली तव्यावरची ज्यावेळेस आपण अशी गावरान रेसिपी तव्यावर बनवतोय आपल्या चुलीवर ना, खरंच तिला लय अप्रतिम चव राहते. खरंच मित्रांनो एकदम भारी, एकदम मस्त मस्त अशी झाली ती. चला ही एक छोटीशी रेसिपी आम्ही आपल्यासाठी बनवून दाखवली. मित्रांनो कसा वाटला व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनल नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करा आणि हाईप पण करीत चला. पुन्हा एकदा जय हिंद, जय महाराष्ट्र.